जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ श्री महाराजांच्या सेवेसाठी बघत आहे. आज आपण विसावा अभंग बघूया. विसाव्या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, आम्ही चकोर हरि चंद्रमा, आम्ही कळा तो पौर्णिमा, कैसा बाहिजू भीतरी हरी, बिंब बिंबला एक सूत्री. आम्ही देही तो आत्मा, आम्ही विदेही तो परमात्मा, ऐक्यपणे सकळ वसे, द्वैतबुद्धी काही न दिसे. निवृत्ती चातक इच्छित आहे, हरिलागी बरे ते पाहे. अत्यंत गोड असा हा अभंग आहे. चकोर म्हणजे एक प्रकारे कवी कल्पनाच. असा एक पक्षी आहे खरं म्हणजे, पण कवी अशी कल्पना करतो की हा पक्षी चंद्राच्या चांदण्यावरती जगतो. इथं सुरुवातीला निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, आम्ही चकोर हरिचंद्रमा, आम्ही कळा तो पौर्णिमा. भगवत स्वरूपाचं ज्ञान असणं आणि भगवंतांबद्दल अत्यंत प्रेम असून त्यांचं ज्ञान असणं या दोन खूप वेगळ्या गोष्टी आहेत. नुसत्या ज्ञानामध्ये एक प्रकारचा कोरडेपणा आहे, पण भक्ती प्रेमासहित होणाऱ्या ज्ञानामध्ये भक्तीचा ओलावा आहे, प्रेमाचा ओलावा आहे. हा ओलावा या अभंगामधून स्पष्टपणे दिसतो. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, जसा एखादा चकोर पक्षी चांदण्यावरती जगावा तसं हा परमात्मा भगवंत माझं जीवन आहे. आम्ही चकोर असू तर हा चंद्रमा आहे. ते पुढं म्हणतात, आम्ही कळा असू तर तो पौर्णिमा आहे. पौर्णिमेला आपल्याला पूर्णपणे चंद्राचं दर्शन होतं, वर्तुळाकार संपूर्ण चंद्र दिसतो. पण हा संपूर्ण जो चंद्र आहे तोच खरं म्हणजे चंद्राच्या ज्या कळा दिसतात त्यांना आधार आहे. म्हणजे मूळ वर्तुळ आहे म्हणून त्याच्या कळा आपल्याला दिसतात. तसंच मी जर काही असेन तर भगवंताची कळा जशी चंद्राची कळा असावी तसा आहे, आणि भगवंत हा पौर्णिमेचा चंद्र आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. इथे फक्त द्यायची म्हणून उपमा दिलेली नाही आहे, भगवंताबद्दलचं अत्यंत प्रेम यातून प्रगट होतं.
जसं की आईचं मुलावरती प्रेम असतं आणि जेव्हा तान्हं बाळ असतं त्यावेळी त्या बाळासाठी आपली आई हेच त्याचं सर्वस्व असतं. तो जगात अन्य काहीही जाणत नाही, फक्त आईला जाणतो. तसंच निवृत्तीनाथ महाराजांचं आहे. ते एका भगवंताला जाणतात आणि स्वतःला त्या भगवंताशी संबंधितच उपमा देतात. जणू काही त्या भगवंताचे ते एक अविभाज्य अंग आहेत. खरं म्हणजे यच्च यावत जीवसृष्टी सर्व जीवमात्र हे त्या भगवंताचेच अंग आहेत. पण आपण या जाणीवेमध्ये असत नाही, याचं ज्ञान आपल्याला असत नाही. ज्याला याचं ज्ञान होतं आणि जर तो साधक भक्तिभावामध्ये बुडालेला असेल तर तो कशा पद्धतीनं त्याचे भाव प्रगट करतो याचं इथं उदाहरण आहे. ते भगवंताला पौर्णिमा म्हणतात आणि स्वतःला त्या पौर्णिमेच्या चंद्राची कळा म्हणतात. पण इथे साधनेतील एका अवस्थेचं वर्णन सुद्धा आलेलं आहे बरं का. ज्यावेळी ते कळा असा शब्द वापरतात त्यावेळी ते सतराव्या जीवनकळेला निर्देशित करतात. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठामध्ये याचा उल्लेख नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवनकळा अशा शब्दांमध्ये आलेला आहे. पौर्णिमेचा चंद्र हा इथे आत्मस्वरूपाला निर्देशित करतो, कारण आत्मा हा पूर्ण आहे, तिथे अपूर्णता कुठलीही नाही. अपूर्णता असेल तर ती जीवाकडे आहे, आत्म्याकडे नाही. त्यामुळे पौर्णिमेचा चंद्र म्हणजे आपलं आत्मस्वरूप. आता हे उघडच आहे की पौर्णिमेच्या चंद्राचीच कळा असते. वेगवेगळ्या तिथीला त्याच पूर्ण असलेल्या चंद्राची वेगवेगळी कळा आपल्याला दिसते. तसंच इथे आत्म्याचाच अनुभव साधकाला भगवंताच्या नामाच्या गोडीच्या स्वरूपात किंवा सतराव्या जीवनकळेच्या स्वरूपात मिळतो. भक्त त्याला नामाची गोडी असं म्हणतात, तर योगी पुरुष त्याला सतरावी जीवनकळा असं म्हणतात. असाही उल्लेख योगशास्त्रामध्ये आढळतो की आपल्या ब्रह्मरंध्राच्या प्रदेशामधून अमृतस्राव होतो आणि हे अमृत साधक प्राशन करतो. या अमृतालाच नामामृत गोडी असं म्हटलं गेलेलं आहे. आता ही योगातील किंवा साधनेतील अत्यंत उच्च अशी अवस्था आहे. प्रत्यक्षात नामाला म्हणून चव अशी कुठलीही नाही. जशी एखाद्या पदार्थाला चव असावी तसं नामाला चव असण्याचं काही कारण नाही. पण असं असूनही ज्या अर्थी संत नामामृत गोडी असा शब्द वापरतात त्या अर्थी नामाच्या साधनेनं प्राप्त होणाऱ्या एका अशा अवस्थेला ते निर्देशित करतात की ज्यामध्ये गोडी आहे, शांती आहे, समाधान आहे.
म्हणूनच जेव्हा निवृत्तीनाथ महाराज म्हणतात आम्ही कळा तो पौर्णिमा, तेव्हा ते सांगतायत की आम्ही अशा आत्मानंदाच्या अवस्थेमध्ये आहोत जिथे आम्ही नामामृताचं सेवन करतोय, या सतराव्या जीवनकळेमध्ये स्नान करतोय. पुढच्या ओळीमध्ये ते म्हणतात कैसा बाहिजू भीतरी हरी बिंब बिंबला एक सूतरी. हा त्यांचा प्रगट अनुभव आहे बरं का. बाहिजू म्हणजे बाहेर आणि भीतरी म्हणजे अंतरी. जसं चार मणी, पाच मणी किंवा अनंत मणी एका सूत्रामध्ये ओवले जावेत तसा भगवंत आत आणि बाहेर व्यापून आहे असं निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. कैसा बाहिजू भीतरी हरी, जसा आत आहे तसाच तो बाहेर आहे आणि जसा बाहेर आहे तसाच तो आत आहे. जणू तो एक सूत्ररूप असावा. जसं जपाच्या माळेतील मणी असेल तर आतलं सूत्र त्या मणीच्या अलीकडेही असतं आणि पलीकडेही असतं, मणी मात्र मधल्यामध्ये असतो. तसं या देहाचं आहे. देहाच्या आत बाहेर व्यापून एक भगवत स्वरूपाचं सूत्र आहे. ही गोष्ट निवृत्तीनाथ महाराज बिंब बिंबला एक सूत्री अशा शब्दामध्ये मांडतात. जर आत्मा हा चंद्र असेल तर आत्म्याचं प्रतिबिंब म्हणजे जीव आहे आणि जीव जर प्रतिबिंब असेल तर आत्मा हा मूळ स्रोत आहे. तसंच या आत्म्याला आणि जीवाला व्यापून भगवंताचं सूत्र एक रूपानं नटलेलं आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. बिंबामध्येही ते आहे आणि ज्यामुळे बिंब आहे त्या चंद्रामध्येही ते आहे, म्हणजेच सर्वत्र व्यापून आहे. म्हणजे इथे आणखी एक गूढ अर्थ समोर आला, तो असा की हे सूत्र जर आत्मा आणि जीव सगळ्याला व्यापून असेल तर आत्म्याहूनही निराळा आहे आणि तेच परमात्म स्वरूप आहे. म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज पुढच्या ओळीमध्ये म्हणतात, आम्ही देही तो आत्मा, आम्ही विदेही तो परमात्मा. जीवभाव असेल तर शिवभावाची आवश्यकता आहे. तसंच देह आहे म्हणून आत्मस्वरूपाची प्राप्ती आहे. पण आत्मस्वरूपाचीच प्राप्ती असेल तर उरते ती परमात्मस्वरूपाची प्राप्ती. जीव हा शिवरूप होतो आणि जीव आणि शिव दोन्ही मिळून आत्म्यामध्ये प्रवेश करतात आणि आत्मा परमात्म्यामध्ये प्रवेश करतो, असं हे अध्यात्मशास्त्र आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, आम्ही देही तो आत्मा, आम्ही विदेही तो परमात्मा. म्हणजे ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे तो देही आणि ज्याला परमात्म साक्षात्कार झालेला आहे तो विदेही.
अर्थातच इथे देही हा शब्द देहबुद्धीला निर्देशित करत नाही. देही म्हणजे ज्या सत्तेवर देह चलनवलन करतोय त्या सत्तेचं ज्ञान जेव्हा देहात राहूनच घेतलं जातं तेव्हा तो देही. त्याला कोणतं ज्ञान होतं? तर त्याला आत्मस्वरूपाचं ज्ञान होतं. ते ज्ञान झाल्यानंतर त्याचं देहपण राहत नाही. मग तो आत्मस्वरूपामधून परमात्मस्वरूपामध्ये विलीन होतो, म्हणून तो पुढे विदेही होतो. आम्ही विदेही, तो परमात्मा. असा हा खोल विषय आहे. जसं पाहणारा आहे म्हणून ज्याला पाहिलं जातं ती वस्तूही आहे, पण ज्यावेळी पाहणाऱ्याचा लय होतो त्यावेळी ती वस्तूही तिथे वस्तुरूपाने वेगळी राहत नाही, तिचाही लय होतो. आणि या दोन्हींचा अधिष्ठान जो परमात्म स्वरूप आहे त्यामध्ये सर्व लीन होते, असा हा विषय आहे. आणखी एका प्रकारे सांगायचं झाल्यास निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, जेव्हा आम्ही देहरूपाने आहोत, जीवरूपाने आहोत, त्यावेळी हा भगवंत आत्मरूपाने आहे. आणि ज्यावेळी आम्ही आत्मरूपाकार होतो, आमची देहस्थिती सोडतो, विदेही होतो, त्यावेळी आधी जो आत्मरूपाने होता तोच आता परमात्मरूपाने राहतो. पुढच्या ओळीमध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, ऐक्यपणे सकळ वसे, द्वैतबुद्धी काही न दिसे. अर्थ अगदी स्पष्ट आणि उघड आहे. द्वैतबुद्धीला परमार्थातील या अवस्था कधीही प्राप्त होत नाहीत, कारण द्वैतबुद्धी ही जीवभावालाच निर्देशित करते. या अवस्था तर आत्मबुद्धीच्या आहेत, एकत्वाच्या स्थितीतून आलेल्या आहेत. एकत्व म्हणजे आत्म्याशी तदाकारता. ही तदाकारता सांगताना निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, ऐक्यपणे सकळ वसे. परमात्म्याशी एकरूप होण्यामध्ये अध्यात्माची अनुभूती आहे, पण द्वैतबुद्धीला ती कदापिही कळत नाही असं ते म्हणतात. द्वैतबुद्धीतून जर काही होत असेल तर तो होतो प्रपंच आणि व्यवहार, आणि ऐक्यपणे जर काही होत असेल तर तो होतो परमार्थ. असतो आपण द्वैतामध्ये, त्यामुळेच आपण प्रपंचामध्ये आणि व्यवहारामध्ये लिप्त होतो. संत मात्र एकत्वामध्ये असतात आणि म्हणूनच ते आपल्याला एकत्वाकडे येण्याचा बोध करतात. ही द्वैतबुद्धी सांडणे मनुष्याच्या हातात आहे. असं कुणीच समजू नये की द्वैतबुद्धी गृहीतच आहे जीवभावाची, तर मग मला एकत्वात येता येणार कसं? एकत्वामध्ये येता येतं हेच नरदेहाचं विशेष आहे. म्हणून तर नरदेहाला महत्त्व आहे आणि म्हणूनच हा देह मिळालेला आहे तर त्यामध्ये परमार्थ साधनेला महत्त्व आहे. तर ही साधना तुम्ही करा आणि ऐक्यपणामध्ये या, म्हणजे तुम्हाला ही अनुभूती येईल असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. तुम्ही जर द्वैतामध्येच राहिला तर या अनुभूतीला तुमचा कदापिही स्पर्श होणार नाही.
अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, निवृत्ती चातक इच्छित आहे, हरी लागी बरे ते पाहे. ते म्हणतायत, मी भगवंताची इच्छा धरून आहे. ही त्यांची भक्ती आहे बरं का, किंवा ज्ञानोत्तर भक्ती आहे. कसं आहे, त्यांना भगवंत प्राप्त झालेला आहे तरीसुद्धा ते भगवंताची इच्छा करतायत. हाच भक्तीमधला गोडवा आहे. आपल्याकडे एक म्हण आहे पहा, गरज सरो वैद्य मरो. म्हणजे मला जर गरज असेल तर औषधासाठी मी वैद्याकडे जातो, डॉक्टरांकडे जातो. ती जर गरज नसेल तर मी डॉक्टरला ओळखतही नाही. अशा प्रकारचा व्यवहार परमार्थात असत नाही. ज्या सद्गुरूंच्या कृपेनं आत्मतत्वाची ओळख झाली त्या कृपेला साधक कदापिही विसरत नाही. किंबहुना खरा साधक आत्मसाक्षात्कार झाल्यानंतरही आपल्या सद्गुरूंच्या कृपेच्या छत्रछायेखालीच राहतो, त्यांचा अंकित होऊन राहतो. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. मोक्षदशा त्याला प्राप्त असते, अर्थातच गुरुकृपेने प्राप्त असते, पण असं मोक्षदशेला प्राप्त होऊनही तो साधूचा म्हणजे आपल्या सद्गुरूंचा, भगवंताचा अंकित होऊन राहतो. त्यांचीच इच्छा धरतो, त्यांच्या सेवेसाठी तळमळतो, त्यांच्या भक्तीमध्ये चिंब भिजतो. निवृत्तीनाथ महाराजही असेच आहेत. ते इथे म्हणतात की मी जणू चातक पक्षी आहे. ही सुद्धा एक कवी कल्पना आहे की तो चातक पक्षी फक्त पावसाच्या थेंबावरती जगतो आणि पावसाची वाट बघत आपलं तोंड उघडून बसलेला असतो. जसा तो चातक पक्षी अत्यंत उतावीळपणे काकुळतीने वाट पाहतो पावसाची, तसंच मला भगवंताची इच्छा आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. हा भक्तिप्रेमाचा आणि ज्ञानाचा कळस आहे बरं का. या पलीकडे खरं पाहता काहीही नाही. असा जो भक्त आहे, असा जो ज्ञानी पुरुष आहे, भगवंत त्याचा सेवक होऊन राहतो. आणि यातील गोडी अशी आहे की एवढ्या उच्च अवस्थेमध्ये असूनही संत पुन्हा भक्तीचीच इच्छा धरतात. निवृत्तीनाथ महाराज असोत, ज्ञानेश्वर महाराज असोत, नामदेवराय असोत, नाहीतर एकनाथ महाराज, संत तुकाराम किंवा समर्थ रामदास असोत, सगळेजण भगवंताच्या सेवेचीच इच्छा धरतात. भगवंताला कळवळून सांगतात की जन्म द्यायचाच असेल तर तुझी भक्ती करण्याकरिता दे, तुझी सेवा करण्याकरिता, तुझं कीर्तन करण्याकरता दे. gondavalekar maharaj सुद्धा त्यांच्या रामपाठामध्ये म्हणतात, कोट्यानुकोटी जन्म घेईन करीन तुझे पादसेवन, अवतार लीला मुखाने गाईन ऐसे मज देई सर्वथा. तुकाराम महाराजही म्हणतात, हरिदासाची या घरी मज उपजवा जन्मांतरी.
अशीच भगवंताप्रतीची इच्छा निवृत्तीनाथ महाराज इथे सांगत आहेत. निवृत्ती चातक इच्छित आहे, हरी लागी बरे ते पाहे. असा हा विसावा अभंग आहे. आज निरूपण सेवेला इथे विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.